सत्यजित पाटील यांचा शिरोळ तालुक्यात झंझावात दौरा. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा निर्धार, सत्यजित पाटील सरुडकर यांचं वक्तव्य. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांनी नृसिंहवाडी येथील दत्तप्रभूंचा आशीर्वाद घेऊन शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचार सुरू केला. नृसिंहवाडी, औरवाड, बुबनाळ, गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, गौरवाड, शिरटी, हसूर, कनवाड, कुटवाड, घालवाड, अर्जुनवाड, चिंचवाड व उदगाव येथे जाहीर सभा संपन्न होऊन सोमवारचा प्रचार दौऱ्याचा समारोप झाला. या प्रसंगी येथील ग्रामस्थांनी सत्यजित पाटील आबा यांना भरघोस पाठिंबा दिला. बुबनाळ येथे बोलताना सत्यजित पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी मी मशाल चिन्हावर निवडणुकीसाठी उभा असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हाच माझा निर्धार आहे. रखडलेली विकास कामं पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यासमोर निवडणुकीसाठी उभा असून तुम्ही मला मोठ्या मताधिक्यानं विजय करणार असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर प्रशांत शहापुरे म्हणाले, बुबनाळ गाव हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं गाव असून येथील सर्व जाती धर्मातील ग्रामस्थ यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना पंच्याहत्तर टक्के मतदान देऊन निवडून आणू असं आश्वासन दिलं व तालुक्यातील सर्वात प्रथम सत्यजित पाटील यांची विजयी सभा घेणार बुबनाळ येथे घेणार असल्याचा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. सोमवारी झालेल्या दौऱ्याप्रसंगी सर्वच गावांमध्ये सत्यजित पाटील यांना भरघोस पाठिंबा होता. बुबनाळ येथे सभेवेळी सुरेश शहापुरे, सुभाष शहापुरे, अजित शहापुरे, मौला नदाफ, ज्योतिराम जाधव, मौला झांबरे, अक्षय कुंभोजे, अजित मांजरे, राहुल राजमाने, संजय किरीपाळे, शरद शहापुरे, संतोष तोडसे, प्रकाश मांजरे आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावात सत्यजित सरुडकर उमेदवारांचे सभा म्हणजे प्रभात फेरी झाली आहे आणि मी मताधिक्य नाही त्यांनाच मी मत बुबनाळ गावच्या वतीनं एक मताधिक्य देऊ.
बुबनाळ गावात आता एक आबांची एक मोठीशी अशी फेरी झाली. त्यात जवळजवळ पंच्याण्णव टक्के गाव सामील होतं. हे बुबनाळ गाव हे हिंदू मुस्लिमांचं म्हणजे ऐक्याचं प्रतीकाचं गाव आहे आणि वरचं काय इथं हिंदू मुस्लिम असं भांडणं काय इथं ह्या गावात आमच्या कधी झाले नाहीत आणि होणार पण नाहीत. आणि त्यामुळं आम्ही आबांना दरवेळी आम्ही दोन नंबरला असतो, ह्यावेळी एक नंबरला मतदान देऊन आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढून आबांना विजयी सभा इथं ठेवू हीच ग्वाही देतो आम्ही.
या सभेला तरुण वर्गांची पंचेचाळीस टक्के उपस्थिती होती आमच्या गावात, त्यामुळे विजय हा सरुडकर साहेबांचा शं शंभर टक्के आहे हे मी बुबनाळ ग्रामस्थांमध्ये जाहीर करतो.
आणि गद्दार.